चपाता बसला गणपती. चपाता चपाता बसला.
Shri Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. तर आता वाजले आहेत सकाळचे सात. आम्ही सगळी तयारी करतोय स्कूलची. चल वीर, चला, एक्झामची टाइम झाली आहे.
अरे उठलंच.
मग नाव केली ना, पटापट चल ना मग.
आ लागलं मम्मा तिथे.
छी, सॉरी सॉरी सॉरी. चलो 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 चलो, भागो भागो. गंदा माझ्या अश्रू येते.
मला काय माहिती.
अरे मला काय माहिती वाल्या, काल काय काय होमवर्क केला?
हा आता आपण that
Myself, opposite, this or that, this or this, those.
दोन
अरे ये ना बाबा, किती वेळ लावतोस सगळ्या गोष्टीला. पाणी भरायचंय मला.
थोडी मला हे पाणी.
लिहायचं, हँडरायटिंग चांगली काढायची.
आता पेन्सिल टायपिंग करावा.
हां, फर्स्ट लेटर. हां, हँडरायटिंग चांगली पाहिजे.
ओ
सारखं ब्र हे करत बसू नकोस, शार्पनर करत बसू नकोस, कळलं?
ठीक आहे.
आणि काल तुला स्टोरी का विचारली टीचरने? तू स्टोरी बोलला काल?
हा मग हा टीचरने बोलवलं, हे एवढं जोरात बोललो ना, सगळी क्लास आवाज आला.
झूट झूट बोलतं. हां, सगळ्या क्लासमध्ये आवाज गेला. नंतर काय केलं टीचरने?
सगळ्यांनी माझ्या ना क्लॅप केली.
क्लॅप करायला सांगितलं.
हा टीचरने तर सगळ्यांनी क्लॅप केली.
Good boy. अरे काय बरं आहेस ना तू? हे राहू दे, हे बघा काय केलंय. अरे काय माणूस आहे. काल तर घेतला परवा, आता दोन दिवस नाही झालेत त्याला. किती वेळा तोडणार आहे? तुला उलटी बाजू आहे ना, ती सरळ करून देते आता. तू पण ना तसाच आहेस ना, मग आता तुला पण तसंच देते.
सकाळी सकाळी वीरच्या स्कूलला जाण्याच्या गडबडीमध्ये पाणी येतं, तर आता पटापट पाणी भरून घेते. काय करतोयस? दही खाल्लं? हा,
चालू करतोय मामा.
दही खाल्लं का?
बोल.
पहिलं दही खा बोलली ना, बदाम का आधी घेतला? ठेव ठेव इथे, चल. करतोय
पाणी.
पाणी नाही, पहिलं हे खा. ठीक आहे, मोबाईल देणारच नाही मी आता ह्याच्या पुढे पासून.
प्लीज.
मग पहिलं पटापट तोंडातलं संपव, मी देते ते खा, नंतर देणार. सगळं देणार बोलली ना.
पाणी लावलं.
असू दे, माहिती आहे मोठा ड्रामा करण्यामध्ये मास्टर आहे. नाही संपत आहे तोंडातलं,
संपतोय.
पटकन गिळ, उगाच चार तास चावत बसू नको. ड्रामा चाललाय बघा. चल नाश्ता करायचंय, बदाम खा पटकन. वीर
मोबाईल का बोलू
पहिला बदाम तर तोंडात टाक.
पटकन.
आणि मी माझ्यासाठी काय बनवलंय माहितीये? फ्लॉवरची भाजी आणि चपाती. खतम. एक्झाम आहे तरी मोबाईल पाहिजे तुला? तुला काय सांगितलंय? एक्झाम संपल्यावर मोबाईल बघायचा, तो पण थोडासा टायमिंगवर. हा वीर आहे ना, गुड बॉय नाही आहे, सगळ्यांनी बघा, बॅड बॉय आहे, मोबाईल बघतो.
Good boy.
नाही नाही, गुड बॉय नाही आहे, मोबाईल बघतो. आणि तुला सांगितलं कार्टून व्हिडिओज बघायचे. Is it cartoon videos? उद्यापासून जर असे दिसले ना, मी सगळे कचऱ्यात टाकून देणार आहे आणि भेटणार पण नाही तुला परत.
बघ इथे बघ.
दाखवतो काय, उचल.
मला माझ्या तर मोबाईल पाणी आहे ना. हा.
हा काय हा? आणि न्यू वाला इरेजर कुठे गेला तुझा? मिळत नाहीये.
तो बेडरूम मध्ये ठेवला बघ.
कंपास मध्ये नाही ठेवतायत, किती वेळा सांगितले. चल स्कूलचा टाइम झाला. हे ठेव आता फोन, चल टाइम झालाय स्कूलचा, उशीर होतो नाही मग, नाही तर. आळशी माणूस. पेपरमध्ये काय लिहिणार आहे काय माहिती हा पोरगा. आ मम्माला मारतो. ठीक आहे, जाऊ दे. <laughs> आ ग. उठ चल, शूज घाल. शी चल उठ. हा बघा अशी पोरगा कसा आळस देत असतो सारखा सारखा. परत मोबाईल घेतलास? ते राहू दे मोबाईल, हे घे शूज.
तुझा शूज तूच घाल, नाही तर देणार नाही मी घालून शूज.
काय?
आ आ ऐक उठ, पाण्याची बॉटल नाही भरली. चल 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 चल, टाइम झालाय. वीर
बाय.
नीटली हा.
हा.
तर हा मित्रांनो वीर आता निघालेला आहे स्कूलमध्ये. बाय वीरू. वीर आणि वीरचे पप्पा चालले स्कूलमध्ये. फायनली सकाळचे आठ वाजून गेलेले आहे, सव्वा आठ झालेत. बघू शकता तुम्ही, वीर गेलेला आहे स्कूलमध्ये. तर आज आहे गुरुवार. मी आम्ही स्वामी सेवा करतो, तर स्वामींची आज पूजा आहे. सो त्याच्या तयारीला लागते वीरचे पप्पा येईपर्यंत सोडून. तुम्हाला दाखवूच आम्ही कशी पूजा करणार आहोत ते. भेटूच थोड्या वेळात. स्वामी सेवेतलं पहिलं काम भांडी घासणं. तर मित्रांनो आता सुरुवात करूया पूजेला. सर्वात पहिला घरच्या देवाची पूजा करून घ्यायची आहे. सगळ्यात पहिलं तर आजचा आमचा दुसरा गुरुवार आहे पूजेचा.
ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. ओम गोविंदाय नमः. ओम विष्णवे नमः. देवतांचं स्मरण करायचं हात जोडून. ओम गं गणपतये नमः. ओम कुल श्री कुलदेवताभ्यो नमः. ओम श्री ग्रामदेवताभ्यो नमः. ओम श्री स्वामी स्थानदेवताभ्यो नमः. ओम श्री वास्तुदेवताभ्यो नमः. ओम श्री इष्टदेवताभ्यो नमः. ओम श्री गुरुभ्यो नमः. ओम श्री आदित्य दीनग्रहदेवताभ्यो नमः. ओम श्री मातृपितृभ्यो नमः. ओम श्री अमृत पितरभ्यो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम गं गणपतये नमः. ओम गं गणपतये नमः. गोमूत्र घ्या, सगळ्या वस्तूंवर शिंपडा आणि स्वतःवर पण शिंपडा. नमो श्री स्वामी समर्थाय ध्यायामि नमस्कारं समर्पयामि. ओम नमो श्री स्वामी समर्थाय आवाहनाथ अक्षतानं समर्पयामि. ओम नमो श्री स्वामी समर्थाय पाद्यं समर्पयामि. ओम श्री स्वामी समर्थाय हस्ताय अर्घ्यं समर्पयामि. ओम नमो श्री स्वामी समर्थाय आचमनीय समर्पयामि. ओम नमो श्री स्वामी समर्थाय मधुस्नानं समर्पयामि. ओम नमो श्री ओम नमो श्री स्वामी समर्थाय उष्णोदक स्नानं समर्पयामि. नमो श्री स्वामी समर्थाय अक्षतां समर्पयामि. ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुगंधिद्रव्यं समर्पयामि. ओम नमो श्री स्वामी समर्थाय ऋतुकला कालोवतिष समर्पयामि. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अर्घापं धूपं समर्पयामि.
श्री स्वामी समर्थाय नमः. मूलपुरुषाय नमः.
नमः. ओम विश्व विश्व विश्वात्माय नमः. ओम सर्व सर्वदेवरूपाय नमः. ओम दशावताराय नमः. ओम विश्वात्माय नमः. ओम सत्यदायकाय नमः. ओम कालरूपाय नमः. ओम मंगलमूर्तये नमः. ओम पुण्यस्मरणाय नमः. ओम सर्वेशाय नमः. ओम.
श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः.
Samarth. तर अशा प्रकारे आमची आज पूजा झालेली आहे. आता आम्ही ऑफिसला जायची तयारी करतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. जर पूजेबद्दल काही सांगायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. Bye bye.